नमश्चंडिकाय. आपण गुरुपौर्णिमेला घरच्या घरी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला सद्गुरूंचं पूजन कसं करता येईल आणि ज्या भाविक भक्तांना आपल्या गुरूंकडे जाणं शक्य नाही किंवा काही कारणास्तव अडथळे येत आहेत, ते त्यांच्या मठात, आश्रमात किंवा मंदिरात जाऊ शकत नाहीत, तर त्यावेळेस घरच्या घरी साध्या आणि सोप्या पद्धतीने गुरुपूजन कसं करावं याची आज आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. तर अगोदर बघूयात आपण साहित्य काय काय लागेल आपल्याला. गणपतीच्या पूजनेसाठी गुळ खोबरं घेतलंय, अभिषेकासाठी दूध, हे दूध नैवेद्यासाठी, गंध, हळद, कुंकू, अक्षत, सुपारी, दक्षिणा, जानवे जोड, ही मौली, अत्तर, गुरूंना अर्पण करण्यासाठी महावस्त्र, जर सद्गुरू या लेडीज असतील तर त्यांच्यासाठी साडी, इथे दक्षिणा, श्रीफळ, यथाशक्ती जे आपल्याकडं उपलब्ध असेल ते फळ, शिधेसाठी धान्य, तुळस, बेल, फूल, सद्गुरूंच्या पादुका. जर तुमच्याकडं पादुका नसतील तर तुम्ही फोटो किंवा एखादी सुपारी घेऊ शकता. गंगाजल मिश्रित पाणी अभिषेकासाठी, साधं पाणी आचमनासाठी, एक खाली ताम्हण, दिवा, उदबत्ती, गुरूंसाठी असं आसन टाकून घ्यायचं आहे. याच्यावर सुपारी रुपया ठेवून तुम्ही लवंग इलायची ठेवून विडा करून घेऊ शकतात. अशा आपल्याला दोन विडे करायचे आहे, एक गणपतीचा, एक गुरूंचा. गुरूंसाठी आसन आणि हे शोभेसाठी सिंहासनासाठी आपण ताम्हण लावलंय. आता आपण पूजेला प्रारंभ करूया. सर्वात प्रथम पूजेसाठी बसताना आपल्याला करायचं आहे ते आचमन. आचमन करताना काय करायचंय की पाणी घ्यायचं आहे आपल्या उजव्या हातावर, पळीने पाणी घेऊन तीनदा ह्या पाण्याचं आपल्याला सेवन करायचं आहे. तर कसं, ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, आता ओम गोविंदाय नमः. चौथ्या वेळेस नाव घेऊन आपल्याला हे पाणी खाली सोडायचं आहे. नंतर हात जोडून आपल्याला भगवान विष्णूंच्या 24 नामांचा उच्चार करायचा आहे. ओम विष्णवे नमः, सुनाय त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय ऋषिकेशाय पद्मनाभाय दामोदराय संकर्षणाय वासुदेवाय अनिरुद्धाय पुरुषोत्तमाय अक्षरक्षाय नरसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय उपेंद्राय नमः, हरे नमः, श्रीकृष्णाय नमः, प्रणवस्य परब्रह्म ऋषी परमात्मा देवता देवी गायत्री छंद प्राणायामे विनियोगः. आता तीनदा आपल्याला श्वास आत घेऊन बाहेर सोडायचा आहे.
ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. आता शुद्धीसाठी आपल्याला थोडंसं गंगाजल घ्यायचं आहे हातावर. हे घेतल्याच्या नंतर हे पाणी आपल्याला आपल्यासहित सर्व साहित्यावर प्रोक्षण करायचं. ओम अपवित्रो पवित्रो सर्वस्थागतोऽपि स्मरेत पुंडरीकाक्ष सभायंतर शुची आत्मान संप्रोक्षयते. आता आपण जो दीप प्रज्वलित केलेला आहे या दीपाचं आपण पूजन करणार आहोत. दिव्याला पुष्प, हळद, कुंकू, अक्षत व्हायची. दिव्याला नमस्कार करायचं. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. आता आपल्याला गणपतीचं आवाहन करायचं आहे. गणपतीसाठी आपण इथे अक्षदा ठेवल्या आहेत, यावर सुपारी ठेवणार आहोत. या गणपतीच्या सुपारीचं आपल्याला पंचोपचारी पूजन करायचं आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. देवाला अक्षदा व्हायच्या, देवाला हळद, कुंकू, गंध. आता इथे माझ्याकडे दुर्वा उपलब्ध नसल्याने मी बेल देवाला वाहून घेतो आहे. गणपतीला एक लाल फूल वाहावं. त्यानंतर आपल्याला इथे पाण्याचं एक चौकोनी मंडल काढायचं आहे. तिथे आपण गुळ खोबऱ्याचा नैवेद्य देवाला दाखवणार आहोत. श्री परमेश्वराय महानैवेद्यं समर्पयामि. गणपतीला तांबूल आणि दक्षिणा आपण आता अर्पण करणार आहोत. श्री विघ्नेश्वराय तांबूल प्रदक्षिणां समर्पयामि. आता गणपतीला आपल्याला नमस्कार करायचा आहे. सुमुखेश दंत कपिलो गजकर्णकः लंबोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिप धूम्रकेतो गणाध्यक्ष बालचंद्रो गजानन वादेशेत नामाने पठेशु न यादपि विद्यारंभे चे प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नतस्य न जायते. शुक्लांबरदेव शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नध्यायते सर्वविघ्नोपशान्तये महागणाधिपतये नमो नमः. पुन्हा एकदा अक्षदा वाहून देवाला नमस्कार करायचा आहे. आता हे गणपती पूजन झाले. आता आपल्याला आपल्या सद्गुरूंना आवाहन करायचं आहे. सर्वप्रथम आपल्या गुरूंच्या पादुका या सन्मुख घ्याव्यात. तुमच्याकडं प्रतिमा असेल, फोटो असेल तर तुम्ही ठेवू शकता, नसेल तर तुम्ही तिथं सुपारीही ठेवू शकता. आता या पादुकांवर आपल्याला आवाहनासाठी पुष्प सोडायचं आहे.
पुष्प ठेवावं, गुरूंचं स्मरण करायचं आहे. साधा आणि सोप्या श्लोकाने आपण गुरुचं स्मरण करणार आहोत. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री गुरुभ्यो नमो नमः. आवाहनार्थे अक्षरां समर्पयामि. आपण अक्षरा त्यांना आवाहनासाठी समर्पित केलेल्या आहेत. आता आपल्याला अक्षरा पुन्हा घ्यायच्या आहेत. श्री सद्गुरुभ्यो नमः. आसनार्थे अक्षरां समर्पयामि. जिथं आसन ठेवलंय आपण गुरूंचं, त्या आसनाला आपल्याला अक्षरा अर्पण करायच्या आहात. आता त्यानंतर श्री गुरूंना आपल्याला पाद्यपूजा करायची आहे. तर पाद्यासाठी म्हणजे पदप्रक्षालनासाठी आपण त्यांना गंगाजल अर्पण करणार आहोत. श्री सद्गुरुभ्यो नमः. पाद्यं समर्पयामि. आता यानंतर मात्र आपण अर्घ्य द्यायचं आहे गुरूंना. अर्घ्यासाठी एका पळीत पाणी घ्यायचं आहे. पाणी घेतल्यानंतर त्यात थोडंसं गंध घालवायचं आहे आणि गंध घालून हे गंधोदक म्हणजे आपल्याला गुरूंना अर्घ्य द्यायचं आहे. श्री सद्गुरुभ्यो नमः. अर्घ्यं समर्पयामि. आता मात्र आपल्याला गुरूंना आचमनासाठी पाणी द्यायचं आहे. आचमन म्हणजे पिण्यासाठी शुद्ध जल घ्यायचं आहे आणि ते वाहायचं आहे. श्री सद्गुरुभ्यो नमः. आचम्यामि. आता गुरूंना स्नान घालायचं आहे. स्नानासाठी आपण जे पंचामृत घेतलंय ते आपण गुरूंना घालून घेणार. श्री सद्गुरुभ्यो नमः. पंचामृत स्नानं समर्पयामि. आता शुद्ध जलाने आपल्याला अभिषेक करायचा आहे. श्री सद्गुरुभ्यो नमः. शुद्धोदकं समर्पयामि. आता या पादुका आपल्याला स्वच्छ करून या श्री आसनावर आपल्याला बसवून घ्यायच्या आहेत. पादुकांना बसवल्याच्या नंतर मात्र आता आपल्याला त्यांना आपण श्रींच्या पादुका, सद्गुरूंच्या पादुका स्थापन केल्या आहेत, त्यांना आपल्याला महावस्त्र अर्पण करण्याचं आहे. तर महावस्त्र न नेसवता मी इथे वस्त्र ठेवून घेतलंय. या वस्त्रावर आपल्याला दक्षिणा आणि श्रीफळ ठेवायचं आहे. या भोवती आपण पाणी फिरवून म्हणणार आहोत. श्री सद्गुरुभ्यो नमः. महावस्त्रं समर्पयामि. आणि देवाला आपण वस्त्रमाळ किंवा असं दोऱ्याचं वस्त्र अर्पण करायचं आहे. आता त्याचप्रमाणे सद्गुरूंना यज्ञोपवीत म्हणजे जानवे जोड सुद्धा आपल्याला अर्पण करायचं आहे. श्री सद्गुरुभ्यो नमः. यज्ञोपवीतेनं समर्पयामि. आता त्याचप्रमाणे आपल्याला गुरूंना गंध लावून घ्यायचा आहे.
गंध लावून हळद कुंकू वाहायचं आहे. श्री सद्गुरुभ्यो नमः. गंधाक्षतपुष्पेण समर्पयामि. आता एक पुष्प आपल्याला गुरूंना अर्पण करायचं आहे. तुम्ही शैव संप्रदायात असाल तर तुम्हाला बेल आणि वैष्णव असाल तर तुळस अशी गुरूंना अर्पण करायची आहे. मी इथे बेल आणि तुळस दोन्हीही अर्पण करत आहे. श्री सद्गुरुभ्यो नमः. तुलसीदलेनं समर्पयामि. बिल्वपत्रं समर्पयामि. आता आपल्याला गुरूंना हार अर्पण करायचा आहे. श्री गुरुभ्यो नमः. पूजनार्थे पुष्पमालां समर्पयामि. आता याचप्रमाणे श्री गुरूंना आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यावर मी तुलसीपत्र ठेवत आहे आणि हा फळाचा नैवेद्य गुरूंना दाखवत आहे. तुम्ही इथे पेढा किंवा घरात शिजलेल्या अन्नांचा पूर्ण नैवेद्य करू शकता. तर नैवेद्य अर्पण करतो आहे गुरूंना. श्री सद्गुरुभ्यो नमः. नैवेद्यं समर्पयामि. नमस्कार करोमि. गुरूंना आपल्याला धूप दाखवायचा आहे. श्री सद्गुरुभ्यो नमः. धूपोग्रार्थे धूपं समर्पयामि. दिवा पेटवलेला आहे, आपल्याला फक्त दिव्याभोवती पाणी फिरवायचं आहे. श्री सद्गुरुभ्यो नमः. दीप दर्शयामि. आता धूप दीप झाल्याच्या नंतर नैवेद्यही आपला झालेला आहे. आपल्याला शक्य असेल तर भोवती जागा असेल तर प्रदक्षिणा मारू शकतात. आता आपल्याकडं जागा नाही म्हणून मी आरतीनंतर स्वतः भोवती प्रदक्षिणा मारून प्रदक्षिणेचा विधी पूर्ण करेल. यानंतर आपल्याला यथाशक्ती दंडवत किंवा दोन्ही हाताने गुरूंना नमस्कार करायचा आहे. श्री गुरुभ्यो नमः. नमस्कार करोमि. आता दक्षिणा श्रीफल हे गुरूंना आपल्याला अर्पण करायचं आहे. श्री गुरुभ्यो नमः. दक्षिणा श्रीफलं समर्पयामि. आता शेवटचं तांबूल. श्री सद्गुरुभ्यो नमः. तांबूल प्रदक्षिणां समर्पयामि. हे सर्व वस्तू अर्पण केल्याच्या नंतर त्यासोबत अत्तर सुद्धा आपण गुरूंना अर्पण करायचं आहे. गुरूंसाठी नैवेद्यासाठी काढलेलं हे दूध सुद्धा आपण अर्पण करून घेणार आहोत.
सर्व झाल्यावर सगळ्यात महत्त्वाचं, जे आपण गुरूंना दान करणार आहोत आपण त्याच्यावर तुळस ठेवणार आहोत. मी इथं शिधा घेतला, शिधेवर तुळस ठेवली. तर हे आपण गुरूंना शिधा, वस्त्र, फळ हे समर्पण करत असतो. आता या समवेत आपण यथाशक्ती सर्व पूजाद्रव्य गुरूंना समर्पित केलेले आहे. आता इथं आपल्यांना एक निरांजन पेटवून आपल्याला गुरूंची आरती करून घ्यायची आहे. आता आपण दीप प्रज्वलित केला आहे. श्री गुरूंना आपण दीप ओवाळणार आहोत. श्री सद्गुरुभ्यो नमः. दीप नीरांजन समर्पयामि. आता श्री गुरूंना आपल्याला कापूर ओवाळायचा आहे. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे एवं भवानी सहितं नमामि. मंदारमाला कुलतारकाय दिगंबराय कृतशेखराय दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय नमः पार्वती पते हर हर महादेव शंभो. आपण आता कापूर देवाला अर्पण केलेला आहे. आता आपल्याला श्रीगुरूंची प्रार्थना करायची आहे की मी जे साध्या पाण्याने तुम्हाला अर्पण केले त्याचा तुम्ही स्वीकार करावा. ज्या ज्या स्थळी मन जाय माझे त्या त्या स्थळी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे सद्गुरुराया पाय तुमचे दोन्ही. श्री सद्गुरुभ्यो नमः. नमस्कार करोमि. अशा पद्धतीने आपण साध्या पद्धतीने पूजा पूर्ण केलेली आहे. तुम्हालाही घरच्या घरी पूजा करता येईल आणि यानंतर ह्या पूजेवर ठेवलेले फळ आपण प्रसाद म्हणून घेऊ शकतो आणि जी शिधा, दक्षिणा आणि महावस्त्र आपण गुरूंना अर्पण केलं आहे ते आपल्याला मठामध्ये, त्यांच्या मंदिरामध्ये किंवा त्यांच्या आश्रमामध्ये आपल्याला त्यांच्या स्वाधीन यथाशक्ती ज्या दिवशी आपल्याला जाता येईल त्या दिवशी जाऊन ते अर्पण करायचं आहे. तोपर्यंत ते तुम्ही घरात जमा करून ठेवू शकता. आणि अशा प्रकारे साध्या पद्धतीने गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही उपवास करून घरच्या घरी गुरूंचं पूजन करू शकतात. माझ्या परीनं मला जे ज्ञान आहे त्या परीनं मी माझी पूजा मांडण्याचा प्रयत्न केला, तरी यात काही त्रुटी झाल्यास क्षमस्व. ओम नमश्चंडिकाय.